तर मंडळी, यामध्ये कसं असतं की या ज्या सिल्क साड्या असतात ना, यांना प्रॉपर पद्धतीने मशीनची फिनिशिंग वाईज यांना तयार केले जातात. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर बघू शकता तुम्ही ग्रीन कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, ज्यावरती एम्ब्रॉयडरीचं एकदम सुंदर असं तुम्हाला वर्क बघायला भेटतंय. विविंग कॉन्सेप्ट असणार आहे टोटली. तर आठशे, नऊशे, हजार, अडीच हजार, तीन हजार पर्यंतचे सुद्धा ही कलेक्शन भेटतात. पण राजमध्ये राजबन्नीमध्ये हे सगळे काही कलेक्शन फक्त तुम्हाला टू सिक्स्टी वनच्या स्टार्टिंग रेंजमध्ये बघायला भेटून जाणार आहे. एकदम सुंदर आणि वेगळाच आर्टिकल असणार आहे, कारण की याचं कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही बघू शकता. Light pink colour and lavender कलरचं तुम्हाला कॉम्बिनेशन सोबत भेटतंय. आणि असं नाहीये की या साड्या फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतात, तर जसं की तमिळनाडू, उडीसा, बेंगॉल, कर्नाटक अशा ठिकाणी सुद्धाही अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन खूप जास्त डिमांडमध्ये असतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं राजबन्नीच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कशा आहात तुम्ही? एकदम बरोबरच असाल माझ्या हिशोबाने तर. बट आजच्या व्हिडिओमध्ये अशा गोष्टी म्हणजे की अशा आर्टिकलची गोष्ट करते जे की आपल्या महाराष्ट्राची शान आहे, म्हणजे की सिल्क साड्यांचं कलेक्शन. आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता, एकदम सुंदर असं आर्टिकल तुम्हाला बघायला भेटतंय आणि हॉट पिंक कलर मध्ये तुम्हाला हा जर आर्टिकल भेटतोय आणि त्यावरती जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जी बॉर्डर दिलेली आहे त्याचा जो कलर कॉम्बिनेशन आहे तोही तुम्ही इथे बघू शकता. एकदम सुंदर असं आर्टिकल बघायला भेटणार आहे. आणि वर्कची जर यामध्ये गोष्ट करू ना तर टोटली तुम्हाला कॉपर जरी वर्क इथे बघायला भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असं. आता काही जणांचं म्हणणं असं असं असेल की भाई साडी पूर्ण ओपन करून का नाही दाखवते, तर मंडळी यामध्ये कसं असतं की ज्या सिल्क साड्या असतात ना, यांना प्रॉपर पद्धतीने मशीनची फिनिशिंग वाईज यांना तयार केले जातात. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर बघू शकता तुम्ही ग्रीन कलर मध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय, ज्यावरती एम्ब्रॉयडरीचं एकदम सुंदर असं तुम्हाला वर्क बघायला भेटतंय. विविंग कॉन्सेप्ट असणार आहे टोटली आणि जी बॉर्डर असणार आहे बॉर्डर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये इथे भेटून जाणार आहे. बघू शकता तुम्ही एकदम सुंदर असं आर्टिकल असणार आहे मंडळी, एकदम सुंदर आहे. आणि अशा प्रकारची जी रेंज आहे ना आपल्या मार्केटमध्ये जर आपण घ्यायला गेलो ना रिटेल काउंटरवरती तर आठशे, नऊशे, हजार, अडीच हजार, तीन हजार पर्यंतचे सुद्धा ही कलेक्शन भेटतात. पण राजमध्ये राजबन्नीमध्ये हे सगळे काही कलेक्शन फक्त तुम्हाला टू सिक्स्टी वनच्या स्टार्टिंग रेंजमध्ये बघायला भेटून जाणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता की लिलन कॉटन मध्ये तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय. एकदम सॉफ्ट फॅब्रिक असणार आहे, ज्यामध्ये विविंगचं काम एकदम सुंदर असं केलेलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता एकदम विविंगचं काम सुद्धा ही सुंदर असं प्रकारे केलेलं आहे. त्यानंतर जो कलर कॉम्बिनेशन आहे तोही तुम्ही इथे बघू शकता, एकदम फिनिशिंग वाईज प्रोडक्ट तुम्हाला भेटतंय. सेट वाईज तुम्हाला सगळं काही कलेक्शन परचेस करावं लागतं. आणि जर मंडळी जर तुम्ही एवढ्या लांबून सुद्धाही ऑर्डर प्लेस नाही करू शकत आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती सुद्धाही ऑर्डर प्लेस करायचं असेल तरी तुम्ही करू शकतात. इथे तुम्ही बघू शकतात की आमचे जे लाईव्ह व्हिडिओ कॉलची इथे सिस्टम आहे ते व्हिडिओ कॉलवरती कस्टमरांना साड्यांचं कलेक्शन दाखवत आहे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा ही ऑर्डर प्लेस करू शकतात व्हिडिओ कॉलवरती परचेस करून. आणि जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर अत्युत्तम तुम्ही हे साड्यांचं कलेक्शन ठेवू शकतात, कारण की आपल्या महाराष्ट्राची आन बान शान म्हणजे सिल्क साड्यांचं कलेक्शन आणि आपल्याकडे सिल्क साड्यांचं कलेक्शन प्रत्येक डिमांडमध्ये असतं आणि खूप जास्त डिमांडेबल कलेक्शन असतं.
सिल्क साड्या यांना पैठणी सुद्धा म्हटलं जातात किंवा शालू म्हणून सुद्धाही ओळखलं जातं. प्रत्येक आर्टिकलची रेंज वेगळी असणार आहे. स्टार्टिंग रेंज मी तुम्हाला सांगून देते की आपल्याकडे इथे स्टार्टिंग रेंज असणार आहे दोनशे एकसष्ट रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग रेंज मध्ये कलेक्शन भेटते. <clears throat>
Vicks की गोली लो, खिच खिच दूर करो.
जसं की या आर्टिकलची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता लाईट येलो कलर असणार आहे, ज्यावरती कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पिंक कलरची कॉन्ट्रास्ट जी बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता गोल्डन जरीचं वर्क आहे प्रॉपर पद्धतीने. आणि असं नाहीये की या साड्या फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतात, तर जसं की तमिळनाडू, उडीसा, बेंगॉल, कर्नाटक अशा ठिकाणी सुद्धा ही अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन खूप जास्त डिमांड मध्ये असतं. आता धूपछाव साड्यांचं कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. एकदम सुंदर असा फॅब्रिक आणि एकदम सुंदर असा कलर चार्ट मध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. कॉपर जरीचं वर्क प्रॉपर पद्धतीने असणार आहे. यामध्ये एकदम सुंदर असे आर्टिकल असणार आहे. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट सुद्धा करायचं असेल तरीही तुम्ही गिफ्ट सुद्धा करू शकतात, कारण की फिनिशिंग वाईज तुम्हाला प्रोडक्ट इथे भेटून जाणार आहे. प्रॉपर साडीच्या लेंथची जर गोष्ट करू ना, six thirty metre with blouse सोबत तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. मंडळी एकदा आर्टिकल इथे बघू शकता. डिजिटल प्रिंट मध्ये हवे असेल किंवा एकदम प्लेन आणि त्याची बॉर्डर एकदम हेवी असायला हवी तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. किंवा चोळी पैठणीमध्ये सुद्धाही जर तुम्हाला आर्टिकल हवा असेल तर तोही तुम्हाला इथे बघायला भेटतोय. एकदम सुंदर असे आर्टिकल तुम्हाला राजबन्नी टेक्सटाईल हब मध्ये मॅन्युफॅक्चर रेंज मध्ये बघायला भेटून जातात. आता ह्या आर्टिकलची गोष्ट करतो, एकदम सुंदर आणि वेगळाच आर्टिकल असणार आहे, कारण की याचं कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही बघू शकता. Light pink colour and lavender कलरचं तुम्हाला कॉम्बिनेशन सोबत भेटतंय आणि यामध्ये सिल्वर जरीचं प्रॉपर पद्धतीने मीनाकारी डिझाईन तुम्हाला बघायला भेटतात. म्हणजे की या आहेत दोनशे एकसष्ट रुपयापासनं तर सातशे आठशे रुपयापर्यंतची व्हरायटी. अगदी अगर याच्यापेक्षा सुद्धा जर तुम्हाला हेवी रेंजवाल्या साड्या हव्या असतील अशा प्रकारच्या काही, तर त्याही तुम्हाला इथे भेटून जातात. जशी त्यांची रेंज असते अडीच तीन हजार आणि मार्केट प्राइस त्यांची असते साडेचार पाच हजारच्या रेंजमध्ये, तेही तुम्हाला इथे बघायला भेटून जातात. सिंगल पीस मध्ये राजबनी टेक्सटाईल डील नाही करत. जर तुम्हाला सेट वाईज सगळे काही कलेक्शन परचेस करायचं असेल तर आताच तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात आणि आमच्या टीम सोबत कोऑर्डिनेट करून हे सगळं काही कलेक्शन घरी बसल्या बसल्या सुद्धा ही परचेस करू शकतात. आणि मी माझं ओपिनियन देईन की जर तुम्हाला परचेसिंग करायची असेल, तुमचा व्यवसाय तुम्हाला स्टार्ट करायचा असेल तर एकदा नक्की राजबनी टेक्सटाईल हबला व्हिजिट द्यायला विसरू नका, कारण की इथे तुम्हाला आल्यानंतर सगळे काही कलेक्शन एका छतखाली बघायला भेटतात आणि सोबतच तुम्हाला इथे फुल्ली एक्सपिरियन्स स्टाफ सुद्धा भेटतो जो तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गायडन्स देतो. तर आजचं हे कलेक्शन तुम्हाला कसं आवडलं एकदा कमेंट करून नक्की कळवा आणि जर अशाच प्रकारे डेली टिप्स हवे असेल तर त्यासाठी आमच्या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी श्री पुन्हा नवीन कलेक्शन सोबत भेटते, तोपर्यंत मनापासून आभार.